नमस्कार, माझे नाव वैष्णवी ज्ञानेश्वर जाधव आहे. मी आता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशव गोविंद. शिक्षक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिला आम्हाला ज्ञानाचा भंडार, दिला आम्हाला ज्ञानाचा भंडार, केला आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत त्या गुरूंचे, ज्यांनी आम्हाला घडविले आज, ज्यांनी आम्हाला घडविले आज. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांनाच माहीत आहे की दरवर्षी पाच सप्टेंबरला संपूर्ण भारतात शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची आज जयंती. डॉक्टर राधाकृष्ण यांचा वाढदिवस दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक हा जरी लहानसा तीन अक्षरी शब्द असला तरी या शब्दात व व्यक्तिमत्वात अत्यंत प्रचंड शक्ती आहे. एका उत्तम शिक्षकामुळे विद्यार्थ्यांचे जीवन बदलून जाते. विद्यार्थ्यांच्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाचा प्रकाश आणण्याचे महान कार्य शिक्षक करतात. आपल्या जीवनात जेवढ्या आई व वडिलांना महत्वाचं आहे, तेवढेच महत्व शिक्षकांना देखील आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्वाचे घटक आहेत. त्यांच्यामुळे देशाचे व समाजाचे आदर्श नागरिक घडतात. विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देणे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचे सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी त्यांना ज्ञानाचा प्रकाश. जय हिंद, जय भारत.